जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगाव येथील मालुताई श्रीपती परीट यांना आवाज महाराष्ट्राचा या न्यूज चॅनलचा गौरव महाराष्ट्राचा गौरव आनंदाचा आदर्श माता पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला. मालुताई श्रीपती परीट या वयवर्ष सत्तर पुरणपोळी करणाऱ्या त्या काळातील सुगरण म्हणून ओळखल्या जात होत्या. सचिन परीट सर शिवव्याख्याते यांना घडविण्यासाठी मोलमजुरी केली. आपल्या मुलाची समाजात वेगळी ओळख निर्माण होण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. गावातील कोणाचीही शिदोरी करायची म्हटलं की पुरणपोळी करण्यासाठी मालुताई परीट यांना बोलावलं जायचं. आपल्या मुलाचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मिळाल्याबद्दल श्री मेढेश्वर समविचारी आघाडीचे नेते Shri Balwantrao Ganpatrao Patil P S I साहेब तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जालिंदर कुंभार, सरिता शिंदे, मनीषा लोखंडे, राणी कुंभार, पांडुरंग मगदुम, वसंत मगदुम, जयवंत चौगुले बापू, पी व्ही पाटील, अनिल जाधव, महिपती माने, शहाजी माने, रघुनाथ कुंभार, बाळासू कुंभार, जगन्नाथ कुंभार, विलास कांबळे, बी एस कदम, राजेंद्र साळवी, निवास मगदुम, विलास कदम, सरदार लोखंडे, राहुल कांबळे, आघाडीचे कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ यांच्याकडून हार्दिक हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.